सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2, धडा 5वा, शिवरायांचे शिक्षण याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
1. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा.
उत्तर अ. शहाजीराजे संस्कृतचे गाढे पंडित होते. आ. मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणतात.
2. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक कोणी व कोठे केली?
उत्तर. शिवरायांना शिकवण्यासाठी शहाजीराजांनी हुशार शिक्षकांची नेमणूक बंगळूर येथे केली.
आ. शिवरायांना शिक्षकांनी कोणत्या विद्या शिकवण्यास प्रारंभ केला?
उत्तर. शिवरायांना शिक्षकांनी घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे व तलवार चालवणे या विद्या शिकवण्यास प्रारंभ केला.
इ. दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना शेतसायाची सूट का दिली?
उत्तर. शेतकऱ्यांनी शेतात लागवड करावी म्हणून दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना शेतसायाची सूट दिली.
3. 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. पुण्याचे रूप कसे पालटले?
उत्तर. पुण्याची दैन्यावस्था झालेली होती. पण जेव्हा आसपासच्या गावातील लोकांना समजले की जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहायला आल्या आहेत, तेव्हा लोकांना मोठा धीर आला. लोक पुण्याला येऊन राहू लागली, शेतात जाऊ लागली. जिजाबाईंनी पडकी देवळे दुरुस्त करून घेतली. त्यामुळे देवळांमध्ये सकाळ संध्याकाळ पूजा होऊ लागली. पुणे लोकांनी गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पालटले.
आ. शिवरायांना कोणत्या विद्या अवगत झाल्या?
उत्तर. उत्तम राज्यकारभार कसा करावा, शत्रूशी युद्ध कसे करावे, किल्ले कसे बांधावे, घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी, शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या.
ई. जिजाबाईंनी कोणता निश्चय केला होता?
उत्तर. मराठा सरदारांनी कितीही पराक्रम केला तरीही सुलतानांच्या दरबारी त्याचे चीज होत नाही. शिवबा अशी परक्यांची चाकरी करणार नाही. तो स्वतःच आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करील, हा निश्चय जिजाबाईंनी केला होता. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.